हॅलो, नमस्कार. सर, लग्नाचं कोण होतं तुमचं?
मी स्वतः.
तुमचंच करायचं आहे. हां. आणि तुम्ही कुठले आहात तुम्ही?
तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग, गाव मसुरे. मालवणमध्ये आंगणेवाडीच्या इथे मसुरे गाव म्हणून आहे.
बरं बरं, हां हां. मग
तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग, आंगणेवाडीच्या बाजूला मसुरे गाव आहे.
कळलं कळलं.
मसुरे गाव.
आणि तुम्ही मसुऱ्यामध्येच राहता?
हा, मग खुद्द गाव मसुरे, घर गावामध्ये आहे. जमीन जागा आमची मसुरे गावातच आहे.
आणि मग नालासोपाराला काय आहे?
रूम आहे.
तिकडे कोण राहतं?
इथे मी स्वतः
हां.
इथे मी एकटाच राहतो नालासोपाऱ्यामध्ये.
हां, नालासोपारामध्ये राहत आहे, ओके. आणि गावी कोण राहतं मग?
हा, आणि गाव आमचं आई आणि भाऊ आहे.
आई आणि भाऊ गावी राहतात.
हा.
भाऊचं लग्न झालं आहे?
नाही.
नाही झालं आहे.
तो जरा म्हणजे थोडा स्मरणशक्ती कमी आहे, त्याच्यामुळे त्याचं नाही बघत आहे आई.
आणि
ते मलाच बोलली, म्हटलं ठीक आहे, बुक आहे ते.
बरं, आणि बहीण वगैरे तुम्हाला?
नाही नाही नाही, आम्ही दोघेच जण.
हां.
वडील होते, तर वडील 6 वर्षापूर्वी एक्सपायर झाले.
हां. वडील काय करायचे?
आता आई आहे, मी आणि भाऊ तिघच जण. वडील शेती.
शेती करायचे. बरं, आता जी नालासोपाराला रूम घेतली तुम्ही, ती काय म्हणजे लोन वगैरे काय?
हा. हा, लोन नाही आहे वरती.
लोन वगैरे काय नाही आहे, म्हणजे तुम्ही स्वतः स्वतः घेतली का?
नाही नाही. हा, मी स्वतः घेतलेले.
तुम्ही स्वतः घेतल्यात. होय का?
हा.
हां, बरं. आणि मग आता तिथे बोला.
ते कसं आहे, हा बोला.
बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
तुम्ही बोला आधी. नाही, माझा मी कसा शांत स्वभावाचा आहे, मला काय व्यसन व्यसन काही नाही आहे.
हां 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 हां.
प्रेमळ आहे, शांत, समजून घेणारा माणूस आहे. लहानपणापासून खूप कष्ट केले आणि खूप दिवस वेगवेगळे बघितलेले आहेत.
हो. हां हां.
त्याच्यामुळे ह्या जुगार किंवा दारू पिणं ह्याच्यापासून आम्ही लांब आहे.
बरोबर. नाही, आणि तुमचा स्वभाव पण कळतो आहे मला, कारण कसं माहिती आहे, कारण तुम्ही आता 2 दिवस झाले 2 दिवसापूर्वी तुम्ही पेमेंट केला होतात, बरोबर?
हा. तर कारण हा.
मग दुसऱ्या तिसऱ्याने तगादा लावला असता मागे.
मी नाही, आपण नाही, आपल्या समोरून जसा माणूस सांगेल ना.
हो. ठीक आहे, चालेल. बरं, तुम्ही आता काय काम करता?
स्वभाव आहे.
हॅलो.
कार ड्रायव्हर आहे, प्रायव्हेट कारवरती.
प्रायव्हेट कारवरती ड्रायव्हिंग करताय.
कारवरती ड्रायव्हर आहे.
आणि तरी किती इन्कम होतं महिना?
हा. महिना 25-26 पर्यंत जातो. 25 फिक्स आहे.
हां.
त्याच्या पुढे मिळालं तर 1000-1500 रुपये मिळाले तर, नाही तर 25 फिक्स आहे.
हां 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 हां. आणि काय शिक्षण झालं आहे?
10वी SSC.
बरं, ते कुठे गावी शिकलात?
हा.
बरं.
जन्मजन्मा गावी.
हां.
मुंबई मी जवळजवळ 95च्या टायमिंगला मुंबई झालं.
बरं बरं, हां हां हां. आणि नालासोपारामध्ये रूम आहे ती कशी आहे?
आणि परत गेलो वा, संडास बाथरूम आतमध्ये आहे, किचन आहे आणि चार माणसं झोपू शकतील. म्हणजे थोडक्यात म्हणजे हे 10 बाय 15ची रूम असते त्या टाईपमध्ये रूम आहे.
बरोबर बरोबर. हां हां हां. ठीक आहे.
हा, म्हणजे चार माणसं आपली जेवण खावण करून झोपू शकतात.
बरोबर बरोबर, कळलं. हां हां.
हा, आपल्याकडे फ्लॅट बीट काय नाही, बंगला बिंगला काय नाही, गाडी बिडी काय नाही.
<chuckles> काही हरकत नाही साहेब.
हा.
हे बघा, तुम्ही मुंबईमध्ये स्वतःचं अस्तित्व तयार करून आहात, बस झालं.
हा, नाही.
अजून काय पाहिजे हो?
आता मी आलो <clears throat> आते बहिणीकडे, आते बहिणीने मुंबईत आणलं आणि त्याच्यानंतर बरेच काय काय कष्ट केले आणि नंतर मग हे आता ड्रायव्हिंग लाईन मध्ये शिकलो.
हां हां. बरोबर बरोबर बरोबर.
आणि ड्रायव्हिंग लाईन शिकल्याच्या नंतर मग रूम घेतली. आई वडिलांनी काही मुंबईत काय म्हणजे आलेलेच नाही ते मुंबईत पहिल्यापासून.
बरोबर बरोबर. कळलं. आणि गावी घर कसं आहे?
तर आपल्याला
गावचं घर?
गावी घर मसुरे गाव, मसुऱ्यामध्ये देऊवाडा आहे, देऊवाड्यामध्ये घर आहे आमचं.
हां हां. बरं. आणि म्हणजे तिथे कोण राहतं? म्हणजे आता आई आई आणि भाऊ राहतो आणि आणि काका?
आई आई आणि भाऊ राहतो. काका बिका कोण नाही.
काका वगैरे कोण नाही. बरं.
काका काका बिका कोण नाही, बाकी कोण नाही परिवार.
हां, ते वेगळे राहतात.
छोटा कुटुंब, छोटा संसार.
हां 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 हां. बरं, ठीक आहे.
जागा आहे आमची कमीत कमी थोडीफार म्हणजे दोन माणसांचं पोट भरण्यासारखी जागा आहे, 20-25 गुंठे.
हां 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 हां. मग तिथे काय लागवड वगैरे करता?
ते बाकी काय खाणं पिणं. आत्ताच मी लावले आहेत, कलमा लावले आहेत, माड लावले आहेत. आता झाले 3-4 वर्ष झाली अजून.
अरे वा.
हा, आता हे नाही तर ते आता.
धरत नाही अजून?
हा,
फळं लागली का?
आता येतील, आता 1-2 वर्षात येतील आता, कारण 3 वर्ष झाली ना आता, हे चौथं वर्ष चालू आहे.
हो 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 हो. बरोबर बरोबर.
ते पहिले 4-5 वर्ष जरा मेहनत करावी लागते ना त्यांना.
ठीक. हो, खरं आहे खरं आहे. होय होय. ठीक.
आता इथे कसा मुंबईत आपली टेम्पररी नोकरी आहे, जोपर्यंत हाय अंगात ताकद तोपर्यंत ही ड्रायव्हिंग लाईन करणार, नंतर शेवटी काय गावीच जावं लागणार ना. मग ते दोन्ही पण बघावं लागतं, गावी पण नाही इथे पण.
हो, खरं आहे खरं आहे. खरं आहे खरं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा स्वभाव मला आवाजावरून कळतो आहे, कारण प्रचंड लोकांना मी नोट करत असतो.
<laughs> आता मी लहान म्हणजे मुंबईत आल्यापासून कोणालाच प्रतिउत्तर कधी केलेलं नाही आहे.
हं,
जे आपल्याला पटतं ते सरळ होय म्हणतो, नाही पटत ते नाही म्हणतो.
हं. बरोबर बरोबर. ठीक आहे, चालेल, असू दे. मला तुमचा नंबर सांगा जरा.
हाच आहे नंबर 9702
9702
1149
1149
12.
12. ठीक आहे. हा डिस्प्लेला लावलेला आहे.
हा, हाच आहे.
हां, ठीक आहे, चालेल. हा नेटवर्कमध्ये असतो ना?
हा, नेटवर्क मध्ये असतो. कधी गावी जेव्हा जाईन ना तेव्हाच कधीतरी प्रॉब्लेम आला तर, मुंबईत आल्यावरती असतो प्रॉब्लेम कायमस्वरूपी नेटवर्क मध्ये.
हां. हं, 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 हं.
ठीक आहे. आणि
काल मी तुम्हाला फोन केलेला ते याच्यासाठी, पण लागला नाही. म्हटलं जाऊ द्या आता 2-3 दिवसानंतर करू. तर आज तुमचाच फोन आला समोरून.
ना मी वाट बघत होतो. ॲक्च्युअल काय झालं, माझं पण थोडंसं काम आहे.
काल लागत नव्हता फोन तुमचा.
हां, नाही नाही, मी नेटवर्कच्या बाहेरच होतो आणि मला नाही शक्य झालं तेवढं. बरं, ठीक आहे. बरं, मी काय म्हणतो, व्हॉट्सअप पण या नंबरवरतीच आहे.
हा, व्हॉट्सअप पण याच नंबरवरती आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. हे बघा मुलींनो, एक बोला बोला, तुम्ही बोला.
ते नाही काय बोला, तुमचा विषय आधी होऊन दे काय तो पूर्ण.
हां हां. मुलींनो, लक्षात घ्या, हा मुलगा जो आहे तो सिंधुदुर्गामधला आहे आणि नालासोपारामध्ये स्वतः त्याने रूम घेतली आहे. भले रूम छोटीशी आहे पण स्वतःची आहे, स्वतःच्या मालकीची आहे, हे लक्षात घ्या. आणि टॅक्सी ड्रायव्हिंग करतो आहे मुलगा आणि 25,000 महिना कमवतो आहे.
Car driver, car driver, car driver, car, private car, taxi, हा कार ड्रायव्हर.
हां हां, car driver, कार ड्रायव्हिंग करताय. ओके, हां, बरं बरं, हां हां हां.
हा, प्रायव्हेट कार.
तर हे लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं ते मुलाच्या आवाजावरून बरंच काही गोष्टी कळतात, कारण मी माझ्यासमोर प्रचंड लोकं बसलेले आहेत. त्यामुळे नोट जर नीट नीट केला तुम्ही तर तुम्हाला खूप काही गोष्टी कळतील. मुलगा प्रामाणिक तर म्हणजे मला ह्याच्या आवाजावरून कळतं आहे, तर तुम्ही प्रत्यक्षात जाऊन भेटा मुलाला, जे काय अस्तित्व ते स्वतः बघा आणि स्वतः चर्चा करून तुम्ही ठरवा. कारण मी कोणाला असं सांगत नाही की अमुक व्यक्तीशीच लग्न करा, हे मी सांगत नाही. परंतु ज्या मुलीला तुम्हाला, हे बघा लक्षात घ्या की आपण आपलं आवाक्याच्या बाहेर कधी बघायचं नाही, कारण पुढे भविष्यात आपलं संसार टिकणं महत्त्वाचं असतं. कारण बऱ्याच गोष्टी आपण बघतो कुठेतरी, म्हणजे चांगलं स्वप्न बघण्याचा प्रयत्न करतो. स्वप्न चांगली बघावीत, प्रत्येकाने बघावीत. फक्त विषय कसं की पुढे भविष्य कायम टिकलं पाहिजे. आजची जी धावपळ आहे या धावपळीत चिडाचिड पण भरपूरच असते. कळलं ना?
थोडीफार असेल ना तिला काय तसा त्रास होणार नाही, कारण समजून घेऊ शकतो मग त्यांना एकदम जेवढा खुश ठेवायला जमेल तेवढा मी खुश ठेवू शकतो.
हां हां. हो, बरोबर बरोबर. हेच महत्त्वाचं असतं आणि हे सगळ्यात, आणि ही ही जाणीव जी असते ना, हां, ही जाणीव जी असते ती फक्त गरिबालाच असते.
आता आई आहे, तिला फक्त जरा आई असेपर्यंत आईला सांभाळणं गरजेचं. हा
हां हां.
हा.
ह्या गोष्टी लक्षात जेव्हा येतील मुलींच्या, त्यावेळी मुली बरोबर सुखाने संसार करतील. नाही तर बऱ्याच वेळी काय होतं.
आई वडिलांचा इन्कम काहीच नाही ना. आई वडील शेती करून पोट भरायचे आणि शेती करूनच मला शिकवलं त्याने.
हां, बरोबर
हा, आणि नंतर मग आता मला मुंबईत पाठवून दिल्याने.
बरोबर बरोबर. तुम्ही नाईटला गेला होतात काय?
मुंबईत आल्यावरती आपला. हा.
नाईटला गेला होतात काय? नाही, रात्रपाळी करून आलात का?
नाही नाही,
मग तुम्ही दिवसा जाता ड्रायव्हिंगला?
माझे दिवस पाळीच आहे. हा, दिवसात असतो.
दिवसा जाता, हां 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 हां.
सकाळी 8:30ला येतो कामावरती, संध्याकाळी 8ला सुटतो, 7:30 वाजता.
बरं. हां, म्हणजे तुम्हाला आत्ता तुम्ही म्हणजे
ऑन ड्युटी आहे.
ड्युटीवरून बोलताय?
हां, त्यामुळे ह्या टायमिंगला कसं आम्हाला, ह्या टायमिंगला आम्हाला फ्री असतं टायमिंग.
ड्युटीवरून बोलताय? होय का? हां हां हां.
संध्याकाळी 5 वाजले काय मग 5च्या नंतर 8 वाजेपर्यंत बिझी असतो.
हां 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 हां. बरोबर.
कारण सकाळी साहेब लोकांना ऑफिसला यायचं टायमिंग आणि संध्याकाळी जायचं टायमिंग. मधल्या टायमिंगला आपले कुठेतरी साहेब लोक मिटिंगला बाहेर गेले तर जातात, नाहीतर ऑफिसमध्येच असतात.
बरोबर. बरोबर बरोबर.
आमचं ऑफिस कसं आहे, बिल्डिंग प्लॅन म्हणजे आर्किटेक्ट जे बनवतं ना बिल्डिंगचं प्लॅन, त्याचं ऑफिस आहे.
बरोबर बरोबर कळलं. हां.
हा, इंजिनियर टाईपमध्ये.
कळलं कळलं. हां.
त्या साहेबाच्या गाडीवरती मी ड्रायव्हिंग करतो.
बरोबर बरोबर बरोबर. चालेल. ठीक आहे, चालेल. बरं वाटलं. ज्या मुलीला कळेल, म्हणजे ज्या मुलीला ह्या गोष्टी जेव्हा कळतील की हां, तर त्या मुली विचार करू शकतात.
आपला शांत स्वभावाची पाहिजे आणि आपण गावी येऊन जाऊन असणार.
हं.
हा.
ठीक आहे, चालेल. मुलींनो, तुम्हाला आमचं काम जर आवडत असेल, आम्ही डायरेक्ट स्थळांचे नंबर देणारे फक्त भारतामध्ये एकटे आहोत. मला माहीत नाही दुसरं चॅनल असेल किंवा नसेल, पण अजून तरी मला तो तसा दिसला नाही आहे, निदर्शनास आला नाही. तर जर कोणी असेल असं, तर त्याचा पण मी स्वतः आदर करेन, त्याचा म्हणजे काय म्हणतात त्याला पण मी शुभेच्छा देईन कामाबद्दल.
तर.
कारण असं कोणीतरी केलं पाहिजे काम, पण लोक नाही करत. लोकांना प्रत्येकाला स्वार्थ असतो आणि म्हणून सगळीकडे अंधाधुंदी माजली. तर आम्ही जे काय करतो आहे हे तुम्हाला जर आवडत असेल, डायरेक्ट फोन नंबर शो करणारा एकमेव चॅनल आहे सामाजिक संघर्ष. आणि इथे संघर्ष खूप करावा लागतो आहे मला सामाजिक क्षेत्रामध्ये, म्हणून त्याचं नाव सामाजिक संघर्ष आहे. इथे बऱ्यापैकी लोक मला माझ्याच कामामध्ये अडथळा आणणारे आहेत आणि खूप संघर्ष करून मी इथपर्यंत पोहोचलो आहे. तुम्ही लोकांची साथ होती, म्हणजे तुम्ही लोक मला सपोर्ट करताय म्हणून हे शक्य झालं. जर मुलींनो तुम्ही अजून पण म्हणजे जर तुम्हाला आवडत असेल आमचं काम, तर अजून तुम्ही इतर ठिकाणी शेअर करू शकता. आणि जर हा मुलगा जर कोणाला आवडत असेल तर या मुलाला डायरेक्ट कॉल लावा आणि डायरेक्ट त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही इतर चर्चा करा, तुमच्या ज्या महत्त्वाच्या चर्चा आहेत त्या, आणि लग्न करू शकता. आणि जर आवडलं तर इतरांना पण सांगा चॅनलबद्दल की असं असं चॅनल आहे. ठीक आहे.